श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल Neeta easy Silaiमध्ये. तर आता लग्नसराई चालू झालेली आहे आणि लग्नाच्या बऱ्याच ऑर्डर येत आहेत. तर त्या एका लग्नाच्या ब्लाऊजची जी ऑर्डर आहे त्याचे मी तुम्हाला ब्लाऊजचे कटिंगचे पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. कारण त्या ब्लाऊजमध्ये काय आहे की स्लीव्जलासुद्धा वर्क आहे आणि पाठीतसुद्धा वर्क तयार आहे, त्यामुळे आपण त्याला काही डिझाईन वगैरे करणार नाही. पण वर्क कसं असतं, बाहीला एकदम कुठं तरी जे ब्लाऊज पीस आपला असतो तिकडे साईडलाच कुठं तर तो वर्क असतो, किंवा बॅकचा जो गळा असतो तो असा खूपच पसरट असतो किंवा खूपच निमुळता असतो, त्यामुळे ही डिझाईन बसवणं देखील अवघड होतं. तो खूपच डोक्याला ताप होतो किंवा माणूस गोंधळून जातो की कशा पद्धतीने कटिंग करायचं. तर हे चारही ब्लाऊज आपण कशा पद्धत 4 ते 5 ब्लाऊज आहे, तर हे कशा पद्धतीने कटिंग करणार आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याला कशी वर्क आहेत आणि आपण ते कशा पद्धतीने मॅनेज केलेलं आहे. स्लीव्जला देखील आहेत आणि पाठी स्लीव्जला आपण कुठे कशा पद्धतीने जोड वगैरे द्यायचं आहे किंवा ती जी डिझाईन असते ती बरोबर सेंटरला येईल अशा पद्धतीने आपण कसं कटिंग करणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ह्याचा जो हा आत्ता मी जे बोलत आहे हा पुढचा भाग आहे, तो डिलीट झालेला होता, त्यामुळे मी हा दुसरा व्हिडिओ केलेला आहे आणि ह्याच्या पुढे जो व्हिडिओ आहे तोच व्हिडिओ आहे, तो तिथून मी कंटिन्यू केलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर कशा पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत हे तुम्हाला सर्व पाहायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता व्हिडिओ पाहूया. हे नवरीचं मापाला आलेलं ब्लाऊज आहे पहा, हे देखील प्रिन्सेसच आहे. बाही अशा पद्धतीची केलेली आहे, देवसेना बाही, आणि बॅकला असा बोटनेक आहे. तर ह्याचा देखील व्हिडिओ माझ्या चॅनलवरती 3-4 महिन्याआधी असेल. हा साखरपुड्यामध्ये मी शिवलेला ब्लाऊज आहे, हाता मापाला दिलेला आहे कारण हा अगदी व्यवस्थित बसतो. याचे माप घेऊन आपण लग्नाचे ब्लाऊज कट करणार आहोत. तर हे सर्व ब्लाऊज कशा पद्धतीने मी कटिंग करणार आहे ते सर्व व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत. तर हे ब्लाऊज देखील तुम्हाला तयार झाल्यानंतर कशा पद्धतीने दिसतात हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे पहा पहिलं ब्लाऊज, हे अशा पद्धतीने स्लीव्सला डिझाईन आहेत, त्यामुळे आपल्याला इथूनच स्लीव्स काढावे लागणार आहेत. यामध्ये प्रॉब्लेम काय होतो, इथून आपल्याला जोड द्यावा लागतो, कारण इथून इतकीच आपली स्लीव्ज नसते, तर ह्याच्यानंतर आपल्याला इथे बराच जोड द्यावा लागणार आहे. तर त्यामुळे असे ब्लाऊज व्यवस्थितच कट करायला हवेत. डोकं शांत ठेवून कसंही जर कटिंग केलं तर चुकू शकतात. तर गळ्याला डिझाईन दाखवते तुम्हाला मी. तर हे पहा, ही गळ्याला देखील अशी डिझाईन पूर्ण तयार आहे. तर यामध्ये चौक गळा आहे, तर असाच गळा यामध्ये बनवला जाणार आहे. तर दुसरी ब्लाऊज दाखवते तुम्हाला मी. हे पहा, तर हे आता बाहीला ही अशी डिझाईन आहे, हे फूल आहे, हे पाहू शकता, आणि हे काठ देखील बाहीला आहे. तर हे पहा, हा गळ्याचा आकार आहे. तर इथून इथपर्यंतच आपला गळा असू शकत नाही, तर गळा थोडा वर असेल.
तर किंवा आपण जर छोटा गळा केला तर हा काठ ह्याच्यामध्ये येणार आहे. आणि जर आपल्याला गळा डीप हवा असेल, इतका नको असेल त्या कस्टमरला, तर गळा आपण थोडा वरून केला तर हे काठ जाणार आहेत. इथून इतकीच आपली डिझाईन येणार आहे. आणि जर बाहीला म्हटला डिझाईन बाहीला तर ऑलरेडी येणारच आहे आणि ह्याच्या खालती आपल्या हे काठ कट करून वरून लावावे लागणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी विचार करून ही ब्लाऊज कट करावे लागतात. हे ब्लाऊज देखील त्याच पद्धतीचं आहे. तर हे बाहीला येणार आहे आणि हा काठ काढून आपल्याला इथे लावायचा आहे. असे ब्लाऊज असतील तर तुम्हाला स्लीव्जला खूप साऱ्या अशा डिझाईन्स वगैरे बनवता येत नाही. लहान मोठी डिझाईन बनवता येईल, पण मोठे असे आपल्याला जशा हव्या आहेत तशा डिझाईन बनवता येत नाहीत. तर इथे देखील पाठीचा तोच प्रॉब्लेम आहे. जर गळा आपल्याला डीप हवा असेल तर काठ येणार नाहीत आणि गळा जर आपल्याला इतकाच ठेवायचा असेल आणि काठ नको असतील तरी आपल्याला हे नाईलाजन काठ यामध्ये घ्यावेच लागतील, कारण ही इतकी उंची आपली ब्लाऊजला इथून इतकीच उंची आपली ब्लाऊजची पुरणार नाही. त्यामुळे काठ नाईलाजान घ्यावे लागतील आणि पूर्ण देखील काठ घेता येत नाहीत, कारण इथून इथंपर्यंत इतकी उंची असू शकत नाही. कारण ज्या मुलीचं हे ब्लाऊज आहेत ती खूप उंच नाही आहे, गिड्डी आहे, त्यामुळे इथून इथंपर्यंतच तिला घ्यावं लागणार आहे, कारण गळा आपल्याला थोडा वर इथून वरून गळा थोडा घ्यावा लागणार आहे आणि हा भाग ओपन राहणार आहे. तर इथं आपण काहीतरी करू किंवा काहीतरी तिला लावून देऊ, पण हे पूर्ण इथून इथंपर्यंत आपल्याला घेता येणार नाही, कारण तिची उंची इतकी नाही आहे. खूपच मोठे काठ आहेत आणि अर्धे काठ घेतले तर ती व्यवस्थित देखील दिसणार नाही. तर मी हे काठ कट करून घेणार आहे आणि हे पूर्ण काठ हे स्लीव्जला लावले जाणार आहेत, फक्त बॅकला ही इतकी डिझाईन येणार आहे तशा पद्धतीचे. तर हे आहे नवरीच्या शालूवरचं ब्लाऊज. तर ह्याला तसं नाही, ह्याला फक्तच असे काठ दिलेले आहेत, हे पहा. आणि हे पूर्ण ब्लाऊज प्लेन आहे. तर यामध्ये आपल्याला कशी हवी तशी डिझाईन आपण करू शकतो, पण त्या कस्टमरने पाठवले ती डिझाईन आपण याला करणार आहोत. आणि ह्याला देखील 3/4 व्हायचं आहे. तर ह्याचे कटिंगचे व्हिडिओ देखील तुम्हाला आहे. तुम्हाला चार दाखवले, ती नवरीची ब्लाऊज होती आणि ही जी आहे ही तिच्या घरच्यांची ब्लाऊज आहे. तर हे नवरीच्या घरच्यांची ब्लाऊज आहे. तर ही पण अशी डिझाईन तयारच आहे, हे पहा. तर ही थोडी वेगळी आहे. तर ही अशी ब्लाऊजचे काठ असतात तसे वर्क केलेलीच आहे, तयार आहे. पण हेतूनच असे गळे मी करणार नाही, तर गळे डीपच करणार आहे. त्यांना डीप हवे, ही डिझाईन वगैरे गेली तर चालेल असते सांगितले, कारण खूप काय अशी एकदम भारी अशी काही डिझाईन नाही. त्यामुळे इथून अशा पद्धतीचे गळे करून ह्याला वेगळी डिझाईन थोडी करता आली तर करून हा ब्लाऊज शिवायचा आहे आणि बाहीला काहीतरी डिझाईन येणार आहे. तर हे एक आहे नवरीच्या घरच्यांचंच ब्लाऊज, हे पहा. नवरीची मी तुम्हाला दाखवली तितकीच होती. तर हे एक नवरीच्या घरच्यांचं ब्लाऊज आहे. तर हे एक काय डिझाईन ह्याला करायचे आहे हे देखील आपण पाहणार आहोत.
तर पुढील व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे कटिंग पाहणार आहोत. Thank you.